नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 111 नगरसेवक आहेत, यातले 56 नगरसेविका या महिला म्हणून पालिकेमध्ये निवडून येणार आहेत. आपल्यावर या ठिकाणी आमदारकीच्या हॅट्रिक केलेल्या आणि गेली 21 वर्ष आमदार राहिलेल्या मंदाताई म्हात्रे आहेत. ताई, काय म्हणाल, महिला राज पालिकेमध्ये परत एकदा येणार आहे?
आता नवी मुंबई महानगरपालिका निर्माण झाल्यापासून पहिली नगरसेविका होण्याचा मान मला जो मिळाला आणि त्यापासून मी गेली 30 वर्ष सक्रिय इथे राजकारणात आहे. आणि आता 56 इंचाची छाती माझी फुलणार आहे. त्याचं कारण असं आहे की 56 नगरसेविका माझ्या दिमतीला मिळणार आणि कदाचित आरक्षण आलं तर महापौर महिला झालं तर आणखी नव्या मुंबईमध्ये महिला राज हे आल्याशिवाय राहणार नाही. पुरुषांची जी मक्तेदारी जी गेली 30 वर्ष होती, महापौर झाले तरी इथे पुरुषच निर्णय घ्यायचे, ती सगळी मक्तेदारी सध्या तर मी मोडीत काढलेली आहे. जवळजवळ 25 वर्ष झाली मी मोडलेली आहे. पण अजून जर या 56 महिला जर माझ्याबरोबर आल्या आणि महापौर, तर नवी मुंबईमध्ये पुरुषांची संपूर्ण मक्तेदारी ही मी तोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे महिला आरक्षण येऊ का न येऊ, ओपन जरी पडलं तरी महिलासाठीच महापौरपद तुम्ही मागणार आहात.
आरक्षण जर आलं तर महिलांसाठीच मागणार. शेवटी मी महिला आणि महिला उत्कृष्ट काम करू शकतात ह्याचे नमुना जर तुम्ही पाहिलं या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे या पहिला सुषमा दंडे असतील, कौसाडीकर असतील, सरोदे असतील, भोईर असतील, ज्या ज्या महिलेने ह्या महानगरपालिकेत चांगलं काम केलेलं आहे, या महानगरपालिकेला उंचावर नेऊन ठेवलेलं आहे. त्यावेळी भ्रष्टाचार होत नव्हता महिलांच्या काळात, हा भ्रष्टाचार मुक्त सुद्धा आपल्याला ही पालिका करायची. आणि मी आल्यापासून तुम्ही बघितलंच असेल, खूप भ्रष्टाचार मी मोडीत काढलेला आहे, अनेक अधिकारी पकडून दिलेले आहेत. त्याच्यामुळे महिला आल्या तर त्यांची दूरदृष्टी विकासावर असेल आणि मला सुद्धा एक 56 इंचाचं मला एक पाठबळ मिळेल असं मला वाटतं.
म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या मागे महिलांची ही परंपरा सुरू राहील नवी मुंबईमध्ये.
राहिली पाहिजे, पुढे आला पाहिजेत. महिला खूप हुशार आहेत, पण पुरुषच्या मक्तेदारीमुळे किंवा त्यांच्या नवऱ्याच्या मक्तेदारीमुळे बरेच पुरुषांना काय वाटत होतं आम्हीच आता उभे राहणार, पण बरं झालं सगळं महिला राज आल्यामुळे मला खूप आनंद आहे. मी नवी मुंबई पालिकेचे सुद्धा आभार मानते की आरक्षण पडलं ते सगळं महिलांच्या फायदेशीर. आणि माननीय आमचे देवाभाऊ, ज्यांनी महिला म्हणून मला 3दा इथे तिकीट दिलं आणि माझ्यावर विश्वास दाखवून मला काम करण्याची नवी मुंबई नाही तर महाराष्ट्रात जी संधी दिली, मी आज महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडत असते, त्यानुसार नव्या मुंबईवरतीच नाही, कारण महाराष्ट्रात मी राज्याची 3-3.5 वर्ष मी अध्यक्ष होती, त्यामुळे गडचिरोली ते सिंधुदुर्गपर्यंतचे प्रश्न मला राज्याचे माहिती आहेत. आणि इतक्या 21 वर्ष मी सभागृहात आहे, वरिष्ठ अप्पर हाऊस असेल किंवा आमचं विधानसभा असेल, त्यात अनेक प्रश्न अनेक वेळा माझ्या नजरेसमोरून गेलेले. यावेळी सुद्धा मोठे मोठे प्रश्न या अधिवेशन काळात मी घेतलेले आहेत.
तुमची राजकीय सुरुवात ही नगरसेविका म्हणून झाली होती. आता गेली 21 वर्ष तुम्ही विधान परिषद विधानसभेमध्ये आमदार आहात. मधल्या मधल्या काळामध्ये तुमच्या घरातलं कोणीही नगरसेवक म्हणून उभा राहिलं नव्हतं, तर आता ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या घरातलं सदस्य नगरसेवक पदासाठी उभा राहणार आहे.
आता कालचं आरक्षण बघितल्यावर नगरसेवक किंवा नगरसेविका उभं करण्याचं जे लोकांची जी मागणी आहे की तुमचं एकतरी राहिलं तर आमचे पॅनल येतील, तुमच्या घरातलं 25 वर्ष कोणी राजकारणात नाही, कारण आपल्याला माहिती आहे निलेशला कशा पद्धतीने इथल्या लोकांनी, इथल्या नेत्यांनी त्यावेळी संपवलं त्याच्या वार्डाचे. तो पहिलाच राष्ट्रवादीतून नगरसेवक होता, कोणी मेहरबानी करून त्यांना नगरसेवक केलं नव्हतं निलेशला, पण त्याच्यावेळी त्याचा विभाग 3 तुकडे केले, आरक्षण बदललं, त्याला तिकीट मिळालेली तिकीट परत कापून दुसऱ्याला दिली, त्यामुळे त्याला काही इंटरेस्ट नव्हता. पण यावेळी असं वाटतं की लोकांचा आग्रह खातर, लोकांचा अजून आग्रह आला तर आमच्या घरातलं निश्चित स्वरूपात 1 किंवा 2 लोक उभी राहतील, पण महापौर पदासाठी नाही, हे लक्षात घ्या. महापौर पद हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळालं पाहिजे अशी मी धारणेची आहे. आणि म्हणून गेली 25 वर्ष महानगरपालिकेमध्ये कधीही मी नाव दिलं तर कुठल्याही कार्यकर्त्याचं नाव दिलेलं आहे, कारण त्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे. आमच्या घरात मला संधी मिळाली आहे, म्हणून सगळी घराणेशाहीला दूर करण्यासाठी मी गेली 25 वर्ष माझ्या घरातला नगरसेवक दिला नव्हता, पण आता 4 प्रभाग झाले म्हणून लोकांची मागणी आहे की तुमच्या घरातलं कोणतरी द्या, तर बघू आता.
म्हणजे या महापौर पद जर बीजेपीचं महापौर सत्ता आली तर घराणेशाही महापौर पदासाठी चालून देणार नाही.
नाही चालली पाहिजे, मग सर्वसामान्य कार्यकर्त्याला कधी महापौर मिळेल? त्यांनी काय नुसतं आमच्या सतरंजाच उचलायच्या का? हा इथला महापौर हा सर्वसामान्य झाला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, तो ना मंदा म्हात्रेचा ना कुणाचा, फक्त भारतीय जनता पार्टीचा. आणि बेलापूर मतदारसंघातून सगळ्यात जास्त नगरसेवक नगरसेविका ह्या मी आणून देणार आहे, त्यामुळे मला पण तेवढा अधिकार राहणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचाच महापौर या महानगरपालिकेत बसेल आणि त्याच्या सिंहाचा वाटा हा बेलापूर मतदारसंघाचा भारतीय जनता पार्टीचा असेल. मंदाताईचा वाटा असेल खारीचा, पण भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा असेल.
नवी मुंबईमध्ये बीजेपीच्या काही नेत्यांचं आणि शिवसेनेतल्या लोकांचं विळ्या भोपळ्याचं नातं आहे, त्यामुळे इथं Mahayuti होईल का पालिकेला?
आमचे वरिष्ठ, आमचे आदरणीय देवाभाऊ, या महाराष्ट्राचे आमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ते जे सांगतील तेच इथे होईल. त्यांच्या आदेशाच्या पार इथे कोणी जाणार नाही. युती हो या न हो, आम्ही लढायची तयारी ठेवलेली आहे. एकला चलो तर एकला चलो, तलवार आमची पाजवलेली आहे. जेव्हा मैदानात उतरायचं आहे तेव्हा आम्ही उतरणार आहेत. आपण पाहिलं आरक्षणाबद्दल मी ब्र सुद्धा काढला नाही. ज्यावेळी विभागाची फाळणी झाली तर सगळे बोलत होते की हा वार्ड गेला, तो वार्ड गेला, आम्ही कसं. मी सांगितलं जे येतील तिथे लढलं पाहिजे, रडलं नाही पाहिजे. लढाऊ आम्ही आहोत आणि लढत राहणार.
नक्कीच आपण पाहतो की या वेळेला नवी मुंबईमध्ये महिला महापौर झाली पाहिजे आणि तेही कुठल्या घराण्याची न होता या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याला हे महापौरपद दिलं पाहिजे, अशा प्रकारची ठाम भूमिका आमदार Manda Mhatre यांनी मांडलेली आहे. विनायक पाटील, ABP माझा, नवी मुंबई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.